ॐ राम कृष्ण हरि.
भाग ७. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी साष्टांग दंडवत करून, परमपूज्य श्री सद्गुरूंच्या श्रीचरणी साष्टांग दंडवत करून आपण अभंग ज्ञानेश्वरी 10व्या अध्यायाच्या 233 पासून पुढच्या अभंग चरणांचं चिंतन करूया. जे भक्त आहेत त्यांना श्री भगवंतांच्या दर्शनानंतर जो आनंद होतो तो आनंद ते भक्त एकमेकांच्या संगतीमध्ये एकमेकांबरोबर वाटू लागतात. त्यांची चर्चा कशी होत असेल, तो आनंद किती मोठा असेल. आपल्याकडे पुराणांमध्ये सनकादिक असा एक शब्दप्रयोग येतो. म्हणजे सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार या चौघांना मिळून एकत्रितपणाने सनकादिक असं म्हटलं जातं. असं सांगितलं जातं की या चौघांपैकी एक जण ब्रह्मचिंतन करतं, एक जण ज्याला आत्ता प्रचलित भाषेत आपण म्हणूया निरूपण करतं, आणि <clears throat> बाकीचे तिघं जण ते श्रवण करत असतात. तो बोध जो आतमध्ये प्रकटतो तो बोध दुसऱ्यांना सांगावा असं वाटायला लागतं. सेवितो हा रस वाटितो अनेका, हाच प्रकार आहे. स्वामी स्वरूपानंदांनी आपल्या या अभंग ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये हा बोध कसा प्रकट होतो ते सांगताना <clears throat> 251व्या चरणामध्ये असं म्हटलंय की ज्याप्रमाणे कमळाची कळी असते की ज्या कळीमध्ये सुगंध असतो, पण तो सुगंध आतमध्ये दाटलेला असतो, तो बाहेर प्रकट झालेला नसतो. पण एकदा ते कळी उमलली, त्याचं फूल झालं की आतला सगळा तो मकरंद बाहेर येतो. अंतरीचा राखू नेणे मकरंद, पद्मकळी मुग्ध उमलता, मग राया रंका सर्वासी समान, देतसे भोजन सुगंधाचे. आणि मग हा सुगंध पसरायला लागतो आणि तो कसा असतो, तो सगळ्यांना समानतेने वाटला जातो. म्हणजे पुन्हा की हे सत्पुरुष जे आहेत ते कोणामध्ये भेद करत नाहीत, त्यांना सगळेजण सारखे असतात. ते पाहतात ते केवळ पारमार्थिक अधिकार पाहतात. लौकिक कोणताही भेद, मग तो स्त्री पुरुष भेद असेल, लहान मोठा असा भेद असेल, गरीब श्रीमंत असा भेद असेल, किंवा वर्णांमधला भेद असेल, चातुर्वर्ण्याप्रमाणे असणारा, कुठलाही भेद न करता सर्वांना समानतेने तो बोध ते सत्पुरुष हा देत असतात. तैसेची ते माते वर्णिती विश्वात स्वानंद भरात येऊनिया. आणि मग त्यांना त्या संकीर्तनामध्ये सगळ्या गोष्टींचा विसर होतो, ते आनंदाने भरून जाऊन आपले उद्गार हे सर्वांप्रती देत असतात. जसं स्वामी स्वरूपानंदांच्या संजीवनी गाथामध्ये भगवंतांचं दर्शन होण्यापूर्वीचे काही अभंग आहेत की आपलं दर्शन व्हावं म्हणून व्याकुळ होऊन काढलेले उद्गार आहेत ते, आणि त्यानंतरचे भगवत दर्शनानंतरचे अभंग आहेत ते थोडेसे पाहिले की आपल्याला स्वामींना आत्ता इथे काय सांगायचे ते कळेल. रूप चतुर्भुज सुंदर सावळे अजिम्या देखील श्रीहरीचे, यासारखे अभंग आपण पाहिले तर आपल्या लक्षात येईल की स्वामींना इथे नक्की काय सांगायचं आहे. असे जे सत्पुरुष असतात किंवा असे जे भगवंतांचे खरे भक्त असतात, भगवंत म्हणतात की आम्ही त्यांच्याशी कसं वागतो. ज्याप्रमाणे एखादं छोटं मूल असतं आणि ते मूल खेळायला लागलं की आईला ते मूल खेळतंय याचा आनंद होतो, पण त्याची काळजीसुद्धा वाटते आणि मग ती त्या मुलाच्या मागणं मागणं धावत असते आणि ती त्याला कायम सांभाळीत असते. त्याला जे काही हवं ते ते ती मोठ्या प्रेमाने पुरवत असते, कारण त्याच्या खेळामध्येच त्या आईला, त्या माऊलीला आनंद मिळत असतो. देव आणि भक्त यांचं नातं हे असंच आई मुलासारखं आहे. स्वामी असं म्हणतात, लाडके बालक खेळावया लागे, धावे तया मागे माऊली ती, प्रेमाची पाखर घालोनी साचार, तया निरंतर संरक्षिते, आणि बाळ मागे खेळ जो जो काही, करोनी तो देई सोनियाचा. चरण क्रमांक 265, 66 आणि 267. तसं म्हणाले की माझ्या भक्ताला जे जे काही उपासना मार्गातलं हवंय ते ते मी त्याला शुद्ध करून ठेवतो आणि ते ते त्याला देत असतो. तैसा भक्तांचा तो उपासना मार्ग चोखाळोनी चांग ठेवितो मी, तेणे चित्ते योग्य होती पंडुसुता, सुखी सायोज्यता पावावया. आणि हे मी त्या सगळ्या भक्तांना देत असतो, कारण त्या भक्तांना देणं यासारखंच याच्यासारखा दुसरा आनंद मला नसतो. मी काय काय देतो हे सांगताना भगवंतांनी सांगितलं की म्हणाले मोक्ष कुणाला हवा असेल, कुणाला मुक्ती हवी असेल, किंवा जे स्वर्गेच्छू आहेत, ज्यांना स्वर्गाची प्राप्ती हवी आहे त्यांना मी स्वर्गही देतो. जे का मोक्ष काम तया दिली मुक्ती, ज्यांना मोक्षाची कामं नाही त्यांना मुक्ती दिली, तेवी स्वर्ग प्राप्ती स्वर्गेच्छूस, स्वर्गाची इच्छा करणाऱ्याला स्वर्ग दिला. पण म्हणाले याच्यापेक्षा आणखीन काय सांगू, परिमुक्तीहून आगळे निशंक ऐसे जे साजूक प्रेम सुख. हे पार्था म्हणजे पृथूच्या मुला, कुंतीच्या मुला, मी तुला फार काय सांगू की आमच्या प्रेमळांसाठी म्हणजे भक्तांसाठी मी प्रेम सुख देतो, जे प्रेम सुख कदाचित लक्ष्मीलाही मिळत नाही ते मी ते माझ्या भक्तांना देत असतो. आणि असं सगळं मी देऊन त्या भक्तांच्या पुढे मी जणू मशालजी होऊन चालत असतो. मशालजी म्हणजे काळोखाच्या रात्री रस्ता दिसावा म्हणून पुढे मशाल घेऊन चालणारा. तया शुद्ध ज्ञानी भक्तांपुढे मीच मशालजी साच होवोनिया, मी त्यांच्या पुढे तसा चालत असतो. ज्ञान कर्पुराचा पोत पाजळीत दाखवित वाट चालू लागे. की कर्पुरात म्हणजे ज्ञान कर्पुराचा पोत म्हणजे ते कर्पुराची म्हणजे कापराची हे त्यांनी योजना केली शब्दाची, की कापूर जळल्यानंतर शिल्लक काहीच राहत नाही. कापुराची वाती उजळली ज्योती ठाईच समाप्ती झाली तशी, ते कापूर जळून गेल्यानंतर दुसरं काही तिथे शिल्लक राहत नाही, ना राख ना धूर. अर्थात हा नैसर्गिक कापराबद्दल आलेला उल्लेख आहे, आत्ता मिळणाऱ्या केमिकल कापराबद्दल नाही, त्याला धूर येतो. पण जो नैसर्गिक कापूर आहे तो जळल्यानंतर फक्त प्रकाश मिळतो आणि त्याच्यानंतर काही शिल्लक राहत नाही. तसं त्या ज्ञानाच्या पोतामुळे फक्त ज्ञानच मिळतं, आणखीन काही मिळत नाही. अज्ञानाच्या रात्री माझारी अंधार दाटता अपार भक्तांपुढे, स्वये मीच दूर सारिता तो होय नित्य ज्ञानोदय तया लागी. भक्तांच्या पुढे जर अज्ञानाचा अंधार आला तर तो दूर करण्यासाठी मी हा ज्ञान कर्पुराचा पोत उजळवतो आणि त्याच्यामधून माझ्या भक्तांच्या पुढे आलेला अंधार जो असतो तो अंधार दूर होतो. आता हे सगळं ऐकल्यानंतर पार्थाची म्हणजे अर्जुनाची भूमिका काय झाली? बोलता तो ऐसे काय म्हणे पार्थ, असं ते बोलायला लागल्यानंतर अर्जुन काय म्हणतो? प्रभो मन शांत झाले माझे, माझं मन आता शांत झालं. की जे आत्तापर्यंत तुम्ही जे विवेचन केलं ज्याची सुरुवात भगवंतांनी केली, अर्जुना तू छान ऐकणारा आहेस, अवधानपूर्वक ऐकणारा आहेस, म्हणून मी तुला आता हे सांगतो. तर ते सगळं ऐकल्यामुळे आता काय झालं, तर म्हणाले माझं मन शांत झालं. संसाराचा सारा झाडोनिया मळ मज तू निर्मळ केले देवा. की संसाराचा जो मळ आहे म्हणजे आसक्ती वासनाधिक जो मळ आहे तो सगळा तू झाडून मला निर्मळ केलंस. जन्म मरणाचे संपले सायास, नाही गर्भवास आता मज. की आता येणं जाणं संपलं, की जन्मच नाही, आता मरण कुठनं येणार, त्यामुळे जन्म मरणाच्या फेऱ्यातून मला तू मोकळं केलंस. आता म्हणाले गर्भवास नाही, आपुले जनन आपुलिया डोळा देखिले दयाळा आज येथे. तुमचिया मुखे झाला उपदेश, कृपा ही विशेष मजवरी. की तुमच्या कृपेने हा उपदेश झाला, तुमच्या मुखातून हा उपदेश झाला, ही तुम्ही माझ्यावरती केलेली विशेष कृपा आहे. आणि म्हणून अर्जुनाने एक धन्योद्गार इथे काढलेले असे दिसतात. काय म्हणतो अर्जुन, धन्य केले मज देवा नारायणा, भक्तीची या खुणा दाखवूनी. हे देवा नारायणा, तुम्ही मला धन्य केलं. काय, कशाने धन्य केलं, तर भक्तीच्या खुणा दाखवल्यात. भक्ती म्हणजे काय त्याची ओळख मला करून दिलीत. आज भाग्याचा हा पातला सुदीन, सफल जीवन झाले मज. की आज भाग्याचा दिवस उजाडला आणि माझं जीवन हे सफल झालं, जे मिळवायचंय ते मला इथे मिळून झालं. आता खरं तर अर्जुन हा इथे धन्योद्गार काढतोय, बरोबर आहे, पण आत्तापर्यंत अर्जुनाने हे कधी ऐकलंच नव्हतं का? कारण पूर्वीच्या काळचे जे राजे राजवाडे होते ना, त्यांच्याकडे अनेक विद्वान असायचे, त्यांच्या दरबारामध्ये अनेक थोर थोर ऋषीमुनी येऊन जात असत. मग ह्या कोणीच सत्पुरुषांनी, कोणी विद्वानांनी या प्रकारचं काही ज्ञान या पंडुपुत्र अर्जुनाला कधी दिलंच नव्हतं का? तर तसं नव्हतं. हे ज्ञान अर्जुनाला पूर्वीच्या काळीही मिळालं होतं, पण जे मिळालं ते काय आहे ते अर्जुनाला कळलंच नव्हतं. अर्जुनाने त्या सगळ्या गोष्टींची स्पष्ट कबुली भगवंतांशी बोलताना इथे दिलेली आपल्याला दिसते. अर्जुन हा सरळ मनाचा आहे, निष्पाप आहे, निर्व्याज आहे. अर्जुन या शब्दातूनच त्याचं ते स्वभाव वैशिष्ट्य प्रकट झालेलं आपल्याला दिसतं. तो निर्व्याज आहे, निष्कपट आहे आणि म्हणून तो माझं चुकलं, हा मी हे पूर्वी ऐकलं होतं खरं, पण देवा काय सांगू, मला आता हे लक्षातच आलं नाही.
आता तुम्ही सांगितलं तेव्हा माझ्या हे लक्षात आलं, हे मोकळेपणाने सांगणारा तो अर्जुन आहे. पुढे तुम्ही जेव्हा 11वा अध्याय पाहाल, त्या 11व्या अध्यायात सुद्धा भगवंतांचं ते विश्वरूप दर्शन वगैरे पाहून झाल्यानंतर अर्जुन एक खंत व्यक्त करतो, देवा तुम्ही माझ्याशी इतक्या सलगीने वागलात आणि मी सुद्धा तुमच्याशी इतक्या बरोबरीने वागलो, आता देवा मला लाज वाटते. तो सगळा भगवद्गीतेतला जो भाग आहे तो अर्जुन क्षमापन स्तोत्र म्हणून प्रसिद्ध आहे. स्वतः निर्व्याज असल्याशिवाय किंवा स्वतः निष्कपट असल्याशिवाय, सरळ मनाचं असल्याशिवाय इतक्या मोकळेपणाने देवा माझं चुकलं असं कोणी म्हणू शकत नाही. अर्जुनाचं हे महत्त्वाचं वैशिष्ट्य आपण इथे ध्यानी घेतलंच पाहिजे. अर्जुन इथे भगवंतांचं वर्णन करताना भगवंता तुम्ही कसे आहात तेही इथे सांगतो की भगवंता मला आता हे लक्षात आलंय तुम्ही कसे आहात. तुम्ही म्हणाले महाभूतांचे जे विश्रांतीचे स्थान तुची ते निर्वाण परब्रह्म. सगळे महाभूत जिथे विलय पावतात ते स्थान म्हणजे तुम्हीच आहात, तुम्हीच परब्रह्म आहात, ज्याला निर्वाण पद म्हणतात तेच तुम्ही आहात. 24 तत्वांच्या पलीकडचं 25वं जे तत्व आहे ते दिव्य तत्व म्हणजे तुम्हीच आहात. सांख्य योग ज्याला पुरुष या नावाने ओळखतात ते त्या जगाचे स्वामी जे नित्य सिद्ध आहात तेच तुम्ही आहात. अहो तुम्ही जन्माच्याही पलीकडचे म्हणून अजन्मा आहात, तुम्ही प्रकृतीच्याही पलीकडचे आहात आणि त्या तुम्हाला आत्ता तुमच्याच कृपेमुळे मला ओळखता आलं, ह्याचं स्पष्ट ज्ञान मला झालं असं अर्जुन सांगतो. आणि नंतर मग हे ज्ञान पूर्वी कुणाकडून मी ऐकलं होतं याचेही उल्लेख अर्जुन आपल्या बोलण्यामध्ये करतो. ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. ओम राम कृष्ण हरी.